नेट प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम आहे.
हाय फ्रेंड, नमस्कार. आणि मराठी नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये.
नाही, तुमची कमेंट किती उशिराने येत असते. कुठे अजून लाईव्ह चालू आहे का? सोनिया ताईची आहे का? हो का? <laughs> म्हणूनच तुम्हाला वेळ लागतो कमेंट करायला इथे. किती लोक आहेत तिथे? थोडेच आहेत हो का? जय शिवराय ताई साहेब, जय शिवराय किरण दादा. नमस्कार. झालं का जेवण? कसे आहात? मी छान आहे किरण दादा. Like first, thank you. जेवण झालं का? हो, झालं जेवण. किरण दादा आले ताई वरती. काय?
वरतून गंमत बघत होते. <laughs> नाही किरण दादा इथं डायरेक्ट थेट <laughs> बोलतात ते येऊन कधी पण. आणि रमेश दादा पण आले आहेत. रमेश दादा नमस्कार आणि स्वागत आहे लाईव्हमध्ये. आता तुमचा फोन झाला नसता तर मला असं वाटायचं तुम्ही लाईव्ह चालू केलं असेल तर बघू दे, येऊन बोलू दे. रमेश दादा जय शिवराय. किरण दादा बोलत आहेत. आणि किरण दादा, हे बघा विश्वनाथ भाऊ आहेत, म्हणत आहेत किरण दादा तुम्हाला चष्मा लागला आहे का बोला. ताई साहेब आम्ही सरळ एंट्री करतो. हो माहिती आहे ना मला किरण दादा, तेच तर मी बोलत आहे. <laughs> सी सी टी व्ही भरपूर असतात. ताई आम्हाला ब्लू करा की. <laughs> दोन मिनिट हां. ताई लाईव्ह प्रोसेस मी फक्त कमेंट क नव्हतो करत. मीच सांगितलं होतं कॉमेंट नाही वाचायचा मी, तुम्ही पण वाचत नव्हता म्हणून करत नव्हतो कमेंट. हो का? हां हां रमेश दादा बरोबर. असं ठीक आहे, आता असतात कोणी ना तर मग बोल. आणि किरण दादा म्हणतात बरं ताई साहेब आम्ही डायरेक्ट भुरभूर केलं असतं. आणि विश्वनाथ भाऊ, विश्वनाथ भाऊ आहेत का आपले हे आहेत.
ताई ताई तुम्ही पूलमध्ये एलवी घेता काय? ताई, तुम्ही स्विमिंग पूलमध्ये एलवी घेता का? फॅनचा आवाज येतो आहे. तुम्ही कमेंट नव्हता करत ताई. हो ना की रमेश दादा, बरोबर आहे ना, मीच तुम्हाला बोलले होते. रमेश दादा हॅलो बोला. आणि किरण दादा जय शिवराय रमेश दादा म्हणतात. पप्पू भाई आप कहाँ से हो? पप्पू भाई ना वि विश्वनाथ भाऊ आहेत का नाहीतर मग विकास भाऊ आहेत. रमेश दादा से दोस्ती करो पप्पू भाई. आणि पप्पू दादा म्हणत आहेत मी यवतमाळ. रमेश दादा म्हणतात मला पण नाही माहिती कोण आहे. <laughs> विशू भाऊ. विष्णू भाऊ झोपलेत हो का? मग आपले विकास भाऊच आहेत. विकास भाऊच बोलतात असं. <laughs> आवाज बंद करते मध्ये मध्ये. आणि आपले बाबाजी दादा आले आहेत. बाबाजी दादा नमस्कार आणि स्वागत आहे. आणि किरण दादा बोलत आहेत, ताई साहेब पप्पू भाई ने अपने सर पे केला लिया है, उससे दोस्ती किया है. <laughs> बाबाजी दादा नमस्कार केला आहे. बाबाजी दादा नमस्कार केला आहे रमेश दादांनी.
विकास भाऊ, बाबाजी दादाले, चला मी जातो. कोंबडी मॅच आहे आमची, kabaddi match match. Bye bye Ramesh दादा. सर्वांना शुभरात्री, नमस्कार. ताई, हे कोण आले आहेत नवीन आजोबा? बाबाजी दादा आहेत. विकास भाऊ, बोला आता. एवढ्या आणि तुम्ही कुठून <laughs> आले? कुठे गायब आहेत? जा सावकाश मग कडे कडेने. आणि किरण दादा म्हणत आहेत, काय जेवण मेनू होता ताई साहेब? आज नाही का वरण भात, भेंडीची भाजी होती, चपाती होती. किरण दादा, तुम्ही काय जेवले? आणि बाबाजी दादा म्हणत आहेत, येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री गणेशाय नम, श्री गणेशाय नम, श्री गणेशाय नम, श्री गणेशाय नम. गणेशाला, श्री गणेशाला वंदन करून मी तुमच्या लाईव्हवरती आलो आहे. अनुताई नमस्कार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बाबाजी दादा, लाईक केलं, thank you बाबाजी दादा. किरण दादा नमस्कार, रामकृष्ण हरी. बाबाजी दादा म्हणत आहे, खरं गेले आहे का लाईक?
किरण दादा रामकृष्ण हरी. खरं गेले आहे का लाईक? खरं केले आहे का लाईक? मला वाचायला नाहीत, मराठी कमेंट करा. आणि किरण दादा म्हणतात उद्या मराठी वर्ष गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक स सुवर्ण अनमोल मंगल दा दाई शिवयम शिवमय शुभेच्छा ताई साहेब आपणास सर्वांना. तुम्हाला पण किरण दादा. रमेश दादा रामकृष्ण हरी. रमेश दादा गेले, मॅच आहे ना त्यांची, कबड्डी कबड्डी मॅच आहे का काय बोलले ते, पण गेले. विकास भाऊ बोला तुम्ही. आणि बाबाजी दादा म्हणत आहेत नाही कुठं लाईक केलंय. गुरु आहेत ते, शिष्य का गुरु म्हणत आहेत बाबाजी दादा तुम्ही त्यांना. विकास भाऊच आहे ती, त्यांचीच आयडी आहे. तेच एवढे फ्रीमध्ये बोलतात, नाही तर नवीन आयडीवाला कोण नाही बोलत. बाबाजी दादा कसे आहात? काय चाललंय दादाश्री बोला. शिष्याला ब्लू मग गुरुला का <laughs> नको ब्लू? आता हेच आयडी नाही घ्या, तुम्हाला पण घ्या ब्लू. झाले गायब ते आता. बाबाजी दादा, किरण दादा, मी मजेत आहे. तुम्ही कसे आहात?
आणि किरण दादा, तुम्हाला माहिती झालं का आशाताईंचं? होम मिनिस्टर आशाताईंचं माहिती झालं का किरण दादा? आणि किरण दादा म्हणत आहेत, बाबाजी दादा आम्हीही मज्जेत, आम्हीही मस्त आहोत आपल्या आशीर्वादाने. बहरलेला गुलाबप्रमाणे अगदी प्रफुल्लित आहोत. <laughs> आणि बाबाजी दादा म्हणतात, आता कसं वाटतंय गुरु आणि शिष्य एकाच मंचावर निळे कपडे घालून? पण ते गुरु गेले ना, शिष्य गेले ना. हो ताई साहेब, होम मिनिस्टर ताईंना भावपूर्ण श्रद्धांजली. हो ना किरण दादा.
अनुताई आणि किरण दादा बाय बाय. झोप येत आहे, दिवस दमलो आहे. शुभरात्री बाबाजी दादा, बाय. किरण दादा बोला. बाबाजी दादा श्री, काळजी घ्या नक्की तब्येतीची. सुंदर रात्रीची सुवर्ण शुभेच्छा. नमस्कार. हो किरण दादा, तेच. एवढ्या आजारी असताना काहीच माहिती नव्हतं मला तर. किरण दादा बाय, शुभरात्री. बंद करत आहे मी. भेटू पुन्हा दुसऱ्या लाईव्हमध्ये. बाय किरण दादा. किरण दादा लांबच आहेत, मला नाही माहिती म्हणजे किती अंतर असेल. त्या मुंबईला म्हणजे काय फोनवरती बोलणं वगैरे नाही ना, मग माहिती नाही.
बाय.